राजकारण तापलेलं आहे, सभा होऊ देणार नाही अशा प्रकारच्या धमक्या, इशारा जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. sanjay patil म- खासदार आहेत माझ्यासोबत, तुमच्या सभा होऊ देणार नाही नेत्यांच्या, आमदारांच्या, असा आरो अ, इशारा जो आहे तो मनसेने केला.
आरामात आरामात, ए बाबा, आरामात आरामात, कशाला धावपळ करतो, आरामात. नमस्कार.
तो मनसे मनसे असं म्हणतं की सभाच होऊ देणार नाही, उद्धव ठाकरेची असेल, संजय दिना पाटीलची असेल किंवा आमदारांची असेल.
नाही ना, असं एवढं शिवसेनेची सभा थांबवण्याकरता आणि न होण्याकरता एवढं अजून कोण पैदा झालेलं नाही आहे. आणि हे राजकारण आता खूप खालच्या दराला गेलेलं आहे आणि छोट्या मोठ्या या गोष्टी इलेक्शन जवळ आलेलं आहे, हे होत राहणार आहे. आता भांडणं लावायची आणि हे सर्व छोट्या मोठ्या गोष्टी करायला कोण लावतंय हे सर्व जगाला माहिती.
कोण भांडणं कोण लावते? तुम्ही नेहमी म्हणजे तुमचे नेते नेहमी आरोप करतात की राज ठाकरेंना भांडण लावायला.
मी साहेब, मी खूप छोटा नेता, छोटा माणूस आहे. मोठे नेते याबद्दल बोलतील. आम्ही खाली आलोय, उद्धव साहेब इथे आलेत, आम्ही आम्हाला समजल्याबरोबर आम्ही इकडे आलेलो आहे. आणि कोणी अजून शिवसेनेची सभा थांबवायला का न होऊन देण्याकरता आतापर्यंत असं कोण पैदा झालेलं नाही. आणि गरज लागली तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने शिवसेना साहेब.
उद्धव ठाकरेंच्या सभेवर शेण बांगड्या फेकण्याचा प्रकार झाला आहे. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहे,
अरे सेनेतली लोक काय करतील, शेणच उचलतील ना, त्यांना दुसरं काय मिळणार आहे? जे शेणात राहतात ते आता शेण घेऊनच हात त्यांच्या हातात काय येईल, शेणच येईल ना, तेच फेकतील, दुसरं काय करणार आहे?
तुमच्या शिवसैनिकांनी सुपाऱ्या फेकल्या, हे बरोबर होतं?
आता हे किरकोळ गोष्टी आहे साहेब. आता इलेक्शन आलं, हे सर्व होत राहणार आहे. अं, मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण काय करतोय का, कशा पद्धतीने काय करणार आहे लोकांसाठी का महाराष्ट्रासाठी काय करणार आहे, हे करण्याची गरज आहे, हे दाखवण्याची गरज आहे आणि हे सांगण्याची गरज आहे. हे सुपाऱ्या फेकणं, शेण फेकणं, आता हे सर्व थांबलं पाहिजे कुठे.
राज ठाकरे यांनी स्पेसिफिक असं म्हटलंय, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जातीय विष पेरतायत, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा काय.
साहेब, या सर्व गोष्टीमध्ये बोलायला, वक्तृत्व करायला मोठे नेते आहेत. मी एक लहानसा कार्यकर्ता आहे. मी उद्धव साहेब इथे आलेत म्हणून आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. आणि समजलं का काहीतरी काय गडबड झाली म्हणून लगेच आम्ही बाजूलाच ठाण्याला लागून आमचं Mulund भांडूप आहे, आम्ही लगेच त्याकरता आलेलो आहे. आणि या सर्व किरकोळ गोष्टी होत राहणार साहेब. इलेक्शन आता इथं सुरुवात झाली आहे.
पण मोठ्या नेत्यांचं कवच तर शिवसैनिक असतात ना, म्हणजे बाळासाहेबांचं जर हा, तरी सुद्धा हा प्रकार घडला.
मग आम्ही आम्ही आलोत ना, आम्ही आलोत ना. नाही, आम्ही आम- जसं समजलं तसं आम्ही आलोय. आता हे तर होत राहणार ना साहेब.
पुढे कोणी केलं पुढे हा प्रकार झाला तर
आता कोण शे आता आम्ही पण आमच्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये देऊ ना उत्तर साहेब.
अ, sanjay patil एकूणच आजच्या प्रकाराबाबत आपली प्रतिक्रिया देत होते. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.